नमस्कार. ओम नमस्ते गणपते त्वमेव प्रत्यक्षम तत्वमसी. प्रत्यक्ष श्री गणपती शाळेमध्ये जेव्हा आपण येतो तेव्हा या प्रत्यक्षम तत्वमसी याच्यामधल्या प्रत्यक्षमची एक भावना ही किती विराट आहे आणि प्रत्यक्ष ती पाहता येते. आता आपण आहोत मालवण तालुक्यातल्या देवबाग इथे बाबल्या मांजरेकर, रमेश मांजरेकर यांच्या गणपती शाळेत. आता गणपती शाळेत आता आपण जो आलो आहे तेव्हा श्री गणेशोत्सव अगदी एक दिवसावर येऊन ठेपलेला असताना ही गणपती शाळेतला जो मूर्तींवर अखेरचा हात फिरवण्याचा जो कालावधी आहे तो सुरू आहे. आपण मांजरेकरांशी या संदर्भात बोलूया की त्यांची जी गणपती शाळा आहे आणि त्यांचा या गणपती निर्मितीदरम्यान त्यांचा जो काही जे काही अनुभव आहेत ते आपण त्यांच्याशी त्या त्याच्यावर गप्पा मारूया. नमस्कार मांजरेकर साहेब.
नमस्कार.
जरा आपण आता गणपती आपण बघतोय, आपण प्रेक्षक पाहू शकतायत. आता या आपल्या गणपती शाळेला किती वर्ष झाली?
साधारण ऐंशी वर्ष होत आली, ऐंशी वर्ष होत आलीत आत्ता. म्हणजे एकोणीसशे पंचेचाळीसच्या दरम्यान आमच्या आजोबा म्हणजे शंकर इंद्रजित शंकर मांजरेकर हे पहिल्यांदा कुठेतरी जा जाऊन त्यांनी कला अवगत केली आपलं बघून बघून अशी, आणि त्याच्यानंतर त्यांनी पहिला गणपती आमच्या घरात तयार केला, म्हणजे एकोणीसशे पंचेचाळीस दरम्यान. म्हणजे आमचे बाबा बोलत होते तेव्हा, समजलं की नाही. म्हणजे आजोबा करायचे तेव्हा कुठेतरी आम्ही नुसतं बघायचो, तेव्हा आम्ही लहान खूप. त्याच्यानंतर वडिलां बाबा गेल्या म्हणजे आजोबा गेल्यानंतर वडिलांनी चालू केली. वडिलांनी चालू करत करत वड वडील होते तोपर्यंत आम्ही चालू केलं, आणि जेव्हा वडील गेल्यानंतर हे आता आम्ही चालू करतो. घरातली सगळीच लोकं ह्याच्यात, म्हणजे माझा एक भाऊ आहे मोठा, म्हणजे मत्यप्रकाश मांजरेकर, तो एक असतो आहे, आणि त्याची दोन मुलं म्हणजे मिथिलेश आणि प्रीतम अशी दोन मुलं असतात. आणि आमच्याबरोबर हा दिनेश म्हणून एक असतो आहे बाजूचाच, तो एक पंधरा वीस वर्ष आमच्याकडे कामाला असतो. असं ते आमचं काम चालू असतं. एक साधारण अडीच पावणे तीन महिने असं जोमानं काम चालू असतं आहे. अडीच पावणे तीन महिन्यानंतर गणपती आता म्हणजे आता उद्यापासनं बघितलं तर एक सत्तावीस तारीखला गणपती आहे, उद्यापासनं एक साधारण पंचवीस तारीखपासनं निघणार आहेत गणपती. मग त्याच्यात निघाल्यानंतर म्हणजे तीन महिने तर असं घर असं गजबजल्यासारखं असतं, म्हणजे पूर्ण म्हणजे घरातच आमच्या जागाच नसते झोपायला पण, पण त्या तीन महिन्यात. आणि नंतर एकदा गणपती उद्यापासनं जायला चालू झाले की नाही की असं वाटतं की म्हणजे काहीतरी कमी होतं आहे घरातलं. आणि जोपर्यंत एकदम कमी झाल्यानंतर एक फक्त घरातला आमचा गणपती शिल्लक राहतो, तो आसनावरती बसवतो, आणि तो अकरा दिवस गेल्यानंतर एकदम घर म्हणजे असं उघडं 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 वाटतं, म्हणजे काहीतरी खूप काहीतरी कमी झाल्यासारखं, मिस झाल्यासारखं, समजलं की नाही. असा एक आमचा तो व्यवसाय चालतो. व्यवसाय म्हणून बघितला तर नाही, एक परंपरागत म्हणून आम्ही करतो आहे ते.
हा माणसाचा उद्योग आपण जर म्हणलं, त्याच्या व्यवसायापेक्षा उद्योग हा शब्द त्यांनी सांगितलं, परंपरा म्हणून सांगितलं आहे. या दरम्यान त्यांनी जे एक सांगितलं आहे की गणपती आता इथे ब सगळीकडे गणपती आहेत, घर भरलेलं आहे गणपतींनी, ही प्रचंड शक्तीचा साठा एक इथे आहे आणि तो हळूहळू हळू हा आनंदाचा, हा चैतन्याचा, हा श्रीदेव गणपतींचा जो सगळा आपला इथला इथला जो त्यांचा प्रवास आहे तो इथून दुसऱ्या घरात जाऊन ते आनंद आणखीन विविध घरांमध्ये तुमच्याकडून वाटलं जातं. मी तुम्हाला या दरम्यान हा एक फक्त प्रश्न एक विचारतो, तुमच्या आता अखेरचा हात आहे, वेळ कमी आहे तुमच्याकडे, मी जाणतो की आता जी नवीन तंत्रज्ञान वगैरे जे हा जो भाग आहे त्याचा तुम्ही कितपत वापर करता?
नवीन तंत्रज्ञान म्हणजे साधारण वापर करतोच, पण त्याचा उपयोग तसा काय फारसा होत नाही, कारण तेवढं इथं स्कोप नाही आहे, समजलं की नाही. तेवढा स्कोप नसल्यामुळे तेवढं वापरता येत नाही आणि त्याच्यात वेळ जातो आहे परत. त्याच्यामुळे जे काय आहे ते आणि ज जसं आपल्याला अनुभव मिळतो त्याच्यातनं सगळं होतं आहे तेच करतो आम्ही.
खूप धन्यवाद, खूप छान तुमचा वेळ दिला. तर आता इंद्रजित मांजरेकर यांचे आजोबा, त्या आजोबांनी सुरू केलेली ही जी त्यांची शाळा आहे, जी मूर्ती शाळा आहे आणि आता ती ऐंशी वर्ष ही देवबागमध्ये इथे सुरू आहे. बाबल्या मांजरेकर, रमेश मांजरेकर घरातले, सोबतच शेजारचे आणि त्यांना साथ देणारे सगळेजण आता ह्या मूर्तींवर अखेरचा हात फिरवण्यात मग्न आहेत. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Malvan.